नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली 1930 क्विंटल, किमान दर 10,100 रुपये, कमाल दर 12,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,300 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली 31 क्विंटल, कमाल दर 23,000 रुपये, किमान दर 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 2240 क्विंटल, किमान दर 10,100 रुपये, कमाल दर 12,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,300 रुपये. पुढील बाजार समिती वसमत आवकाली 764 क्विंटल, कमाल दर 12,805 रुपये, सर्वसाधारण दर 11,452 रुपये, किमान दर 10,100 रुपये जात आहे. लोकल हळद.